कळवण शहर स्वच्छ व सुंदर शहर करण्यासाठी कळवण नगरपंचायतीच्या वतीने विविध विकास कामांसाठी नव्या वर्षात कळवणकरांना तब्बल नऊ कोटी वीस लाख रुपयांच्या कामांना मंजुरी मिळाल्याची माहिती नगराध्यक्ष कौतिक पगार यांनी दिली. शहरातील श्री संभाजीनगर ते जुनं एस बी आय कॉर्नर या रस्त्याच्या मधोमध दुभाजक टाकून स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी व दोन्ही बाजूला पेव्हर ब्लॉक बसवण्यासाठी नागरी सुविधा योजनेअंतर्गत तीन कोटी वीस लाख रुपये मंजूर झाले आहेत. शिवाजीनगरकडील डॉक्टर ज्ञाती कॉर्नर ते सप्तशृंगी ग्रोपर्यंत रस्त्याच्या विविध कामांसाठी नागरी सुविधा योजनेतून सहा कोटी रुपये मंजूर झाले असून त्यात प्रामुख्याने भूमिगत गटार, भूमिगत विद्युतीकरण, रस्ता काँक्रिटीकरण आदी विकास कामांचा सहभाग असणार आहे. शहराच्या मध्यवर्ती असलेल्या रस्त्याच्या कामांसाठी निधी मंजूर झाल्याने नागरिकांनी स्वागत केले. कळवण शहराचा वाढता विस्तार आणि वाढती लोकसंख्या विचारात घेऊन कळवणकरांना अधिकाधिक आकर्षक व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नगरपंचायतीच्या माध्यमातून व आमदार नितीन पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करत असून वरील कामाचं लवकरच भूमिपूजन होऊन कामांना प्रारंभ होणार असल्याची माहिती नगराध्यक्ष कौतिक पगार यांनी दिली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, देवळा, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.